उपस्थितीमध्ये आजची सभा पार पडली ते राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, त्याचबरोबर मनोजजी कायंदे, सुरेशदादा चव्हाण, राजेशजी काजी आणि ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते अरविंदजी चव्हाण, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सदस्य, मी दिलगिरी व्यक्त करते, वेळेअभावी मी सर्वांची नावं घेऊ शकत नाही. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व उमेदवार, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे बांधव, आदरणीय दादांच्या लाडक्या भगिनी, या निमित्ताने मला फक्त आठवण करून देण्यासाठी मी या व्यासपीठावरती उपस्थित आहे. मला महिला भगिनींची अडचण लक्षात येते. खरं तर दिवसभराचा प्रचार करत असताना सायंकाळची वेळ ही आमच्या महिला भगिनींच्या स्वयंपाकाची, घरातल्या नियोजनाची वेळ असते, तरी सुद्धा उमेदवारांच्या प्रचारामध्ये आणि खऱ्या अर्थानं आदरणीय दादांनी आमच्या लाडक्या बहिणींसाठी दिलेली योजना हा बहुराया देत असताना या बहुरायाच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं म्हणून मोठ्या संख्येने ज्या महिला भगिनी उपस्थित होत्या त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. आदरणीय दादांनी जो अर्थसंकल्प मांडला, या अर्थसंकल्पामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातलं पन्नास टक्के आरक्षण दिलेल्या महिला भगिनींना आर्थिक पाठबळ दिलं तर चांगल्या पद्धतीचं कुटुंबापासूनचं नियोजन ती करू शकते, समाजामध्ये ताटमानेने ती जगू शकते. आणि म्हणूनच हा निर्णय राजकारणाच्या इतिहासामध्ये आजतागायत कधीही झाला नव्हता. तो निर्णय आदरणीय दादांनी राज्याचे अर्थमंत्री म्हणून घेतला आणि अतिशय पारदर्शकपणे ही योजना महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या खात्यामधून पूर्ण केली. खऱ्या अर्थानं मला सांगायचंय, राज्याच्या इतिहासामध्ये प्रथमच असं होतंय की राजकारणामध्ये काम करत असताना ज्या योजना येतात त्या योजनांमध्ये बऱ्याच वेळा तफावत आढळते, पण लाडकी बहीण योजना ही योजना अशी आहे, सरकारच्या खात्यामधून थेट आमच्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. कोणीही मध्यस्थी माणूस नसलेली ही योजना आहे आणि खऱ्या अर्थानं आमच्या महिला ह्या उत्तम मॅनेजमेंट गुरु असतात. फार वेळ मी घेणार नाही, नाहीतर नवरात्रीच्या उत्सवामध्ये आमच्या महिला भगिनी नवरात्रीच्या आदिमय आदिशक्तीचा जागर करत असताना जो नंदादीप अखंड नऊ दिवस तेवत ठेवतात, त्यासाठी जर रवाळ तूप जे लागतं ते साहेब घरातल्या दुधापासून साई काढली जाते, त्या साईपासून लोणी काढलं जातं, त्या लोणीचे खऱ्या अर्थानं तूप काढलं जातं आणि त्या माऊलीला वाटतं माझ्याच हाताने काढलेल्या रवाळ तुपाचा नंदादीप अखंड हा आदिमायाला दिला पाहिजे आणि म्हणून ती आधी दोन ते तीन महिने नियोजन करत असते. इतकं उत्तम नियोजन तिचं असतं. त्याच्यामुळे मला खात्री आहे, ज्या अर्थाने राज्याच्या अर्थमंत्र्यांनी आणि महिला बाल विकास मंत्री यांनी आमच्या महिला भगिनींना महिन्याला दीड हजार रुपये दिले, विरोधक काही म्हणू देत, कोर्टात जाऊ देत, आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्यासारखं कोर्टात जाणार नाही, पण बाबासाहेबांनी आम्हाला सगळ्यात मोठं शस्त्र आणि संविधानामधला अधिकार दिलाय तो म्हणजे मतदान. त्याच्यामुळे आम्ही कोर्टात नाही गेलो तरी मतदानाच्या दिवशी मतदान करून निश्चितपणाने ज्यांनी ज्यांनी आम्हाला विरोध केला त्यांचा विरोध दर्शवू. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, आता आमच्या महिला भगिनी फार सक्षम झालेत. नवऱ्यानी जरी सांगितलं मतदान कुठं करायचं तरी सकाळी त्या मतदानाच्या दिवशी हो म्हणतात, पण जाऊन त्या मला माहिती आहे घड्याळाचंच बटन दाबणार, कारण राज्याचे अर्थमंत्री आणि आपला हा भाऊराया आमच्या महिला भगिनींशी च्या पाठीशी ठामपणे उभा राहिलेला आहे. म्हणून फक्त याच गोष्टीची मी आठवण करून द्यायला आले.
भाऊबीजीच्या दिवशी सुद्धा ओवाळणी करत असताना भावाने सुद्धा खिशात घातलेला हात दोन पाचशेचा नोटा असेल तर परत एकदा बाहेर येतो आणि एकच नोट बाहेर येते. पण या भावाने दर महिन्याला दीड हजार दिलेत. दीड हजारामध्ये कुटुंब चालत नसेल, पण अडीअडचणीच्या काळामध्ये मग तो वैद्यकीय खर्च असेल, मुलांच्या शिक्षणासाठी असेल, अडीअडचणीच्या काळामध्ये हे दीड हजार उपयोगी पडले. दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला भगिनींपर्यंत ही योजना पोहोचत असताना त्यातल्या लाखो महिला संख्येने असलेल्या या महिला भगिनींनी एकत्र येत छोटे मोठे उद्योग व्यवसाय सुरू केले आणि म्हणून नवऱ्याने दिलेल्या दहा रुपयापेक्षा आपण महिला भगिनींनी कमवलेले पाच रुपये सुद्धा आता मला मोलाचे वाटतात आणि हीच योजना त्या अर्थी खऱ्या अर्थानं सक्षम झाली असं मला मनापासून वाटतंय. दुसऱ्या एका गोष्टीची मला आठवण करून द्यायची आहे, ज्यांनी ज्यांनी संविधान बदलण्याची भाषा केली त्यांच्या विरोधात कदाचित आम्ही रस्त्यावर उतरू शकलो नसाल, पण त्यावेळेस तळपायाची आग मस्तकात गेली. पण खऱ्या अर्थानं आता राग व्यक्त करायची वेळ आली आहे. ज्यांनी संविधानाची भाषा बदलण्याची भाषा केली होती त्यांच्यासाठी लढा फक्त आपणच देऊ शकतो. तो लढा म्हणजे शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा झेंडा आणि तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. म्हणून आदरणीय दादांचं राजकारण हे सर्वसमावेशक, अठरा पगड जाती जमातीला बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन चालणारा हा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मनसे आघाडी एकत्र येत आपले उमेदवार या भागामधून दिलेले आहेत. एक भगिनी म्हणून मी विनंती करायला आले, खऱ्या अर्थानं हा विचार समाजामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी तुमची माझी सगळ्यांची आहे. महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते, माझ्या बांधवांची संख्या थोडीफार कमी असेल, पण मला आवर्जून सांगायचंय, राज्याचं आणि देशाचं अर्थकारण आणि राजकारण बदलण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर त्या मातृत्व शक्तीमध्ये असते. आणि म्हणून इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असताना या मातृशक्तीला जाणीव झाली आहे की आता आपल्याला बदल घडवायचा आणि म्हणून निश्चितपणाने ही बदल घडण्याची ताकद या आमच्या सगळ्यांमध्ये आहे. हे सांगण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलोय. आदरणीय प्रांत अध्यक्ष आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेत. काल ठाणे महानगरपालिका केली, सकाळी छत्रपती संभाजीनगर मधली सभा केली आणि आज जालन्याच्या जालनाकरांच्या भेटीला येत असताना मनाला समाधान वाटतंय. म्हणून जालनाकरांना मी विनंती करते, महानगरपालिकेमध्ये खऱ्या अर्थानं आमच्या महिला भगिनींचा सगळ्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न, आणि हा पाणी प्रश्न सोडवायचा असेल तर ज्या पद्धतीने आदरणीय दादांनी बारामती पॅटर्न राबवला, ज्या पद्धतीने पिंपरी चिंचवड पॅटर्न राबवला, त्याच पद्धतीने खऱ्या अर्थानं आता जालनाकरांची व्यवस्था आपल्याला करायची आहे. म्हणून आपलं बटन घड्याळ पंधरा तारखेला मतदान करत असताना घड्याळासमोरील बटन दाबून आपल्याला आपले उमेदवार निवडून द्यायचे. आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली हे उमेदवार दादांच्या रूपाने आपल्यामध्ये काम करत राहतील हा शब्द द्यायला आम्ही तुमच्यापर्यंत आलोय. म्हणून एकदा हात उंचावून आदरणीय प्रांताध्यक्षांना सांगूया, पंधरा तारखेला आमचा गजर हा फक्त घड्याळाचा गजर असेल, आमचं मतदान. जालनाकरांचा आवाज फार मोठा आहे असं येताना मला सुरेश दादा सांगत होते. आमचं मतदान, आमचं मतदान. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.